राम जी की लीला है न्यारी न्यारी, राम जी की निकली
राधे राधे हो राधे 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 हो राधे राधे बोला
राधे।
नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर साळुंखे आपल्या सर्वांचं Ishwar Positive Soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर आत्ता वाजले घड्याळ नाही पण तरी सांगतोय मी साडेचार, पहाटेचे साडेचार वाजले. मी आता पोहोचले माझ्या पिकअप पॉईंटला. तर आज आम्ही जातोय I T दिंडी टीमसोबत पंढरपूर दर्शनाला. वाटेत जाताना गोंदवले या ठिकाणी सुद्धा आम्ही थांबू, तिथं दर्शन घेऊ आणि त्यानंतर पंढरपूरला रवाना होऊ. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, नक्की बघा. आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी मुद्दाम इकडं तिकडं बघून माझी थोडी दाढी नवीन पॅटर्न केला आहे, मी नवीन स्टाईल केली ती दाखवतोय. असो, चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम.
बसमध्ये बसल्यानंतर आम्ही श्री गणेशाय केला आणि त्यानंतर हनुमान चालीसा पठण करायला सुरुवात केली. हनुमान चालिसाचे पठण करता करता दिवे घाट कधी आला आम्हाला कळालेच नाही. याच दिवे घाटात आम्ही दरवर्षी पुणे ते सासवड हा टप्पा पंढरी पायीवारीचा करतो. मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हीही एकदा तरी पंढरीची पायीवारी एखादा टप्पा का असेना पण करायची असेल तर तुम्ही I T दिंडी या टीमसोबत कनेक्ट होऊ शकता आणि तुमची ही इच्छा पूर्ण करू शकतात. आषाढी वारी ही ऐन पावसात असते आणि हा पुणे ते सासवड दिवे घाटाचा टप्पासुद्धा पावसातच असतो आणि पावसामुळे हा दिवे घाट संपूर्ण हिरवळ झालेला असतो आणि त्या हिरवळीमुळे वारकऱ्यांचा आनंदसुद्धा द्विगुणित होतो आणि ही पायवारी करायला पुणे ते सासवड टप्पा करायला सुद्धा अधिक आनंद मिळतो. दिवे घाटातून जातानाच वारकऱ्याला आपल्या विठ्ठलाचे, पांडुरंगाचे दर्शन मिळते. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटेवरी ठेवून या. अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे पांडुरंगाची.
दिवे घाट चढून झाल्यानंतर माऊलींचा, संत ज्ञानेश्वर माऊली पालखीचा विसावा या ठिकाणी असतो. I T दिंडीचा ग्रुप हा सदैव एनर्जेटिक असतो, त्यामुळे डेस्टिनेशन सोबतच आम्ही प्रवासाचा सुद्धा मनसोक्त आनंद घेतला. सोलापूर हायवेला आमची बस धावत होती आणि सूर्यनारायणाचे हे अप्रतिम दर्शन आम्हाला होत होते. पहाटे लवकरच निघाल्याने आमचा चहा व नाश्ता पाणी बाकी होते, म्हणून आम्ही वाटेतच थोडा विसावा घेतला. हॉटेल माऊलीला थांबलो आणि त्या ठिकाणी चहा नाश्ता पाणी करून मग पुढची जर्नीला सुरुवात केली. फायनली तीन ते चार प्रवास करून आम्ही पोहोचलो श्री क्षेत्र गोंदवले या ठिकाणी. सर्वप्रथम आम्ही थोरले श्रीराम मंदिर या ठिकाणी जाऊन प्रभू श्रीरामांचे दर्शन घेतले. पुण्याहून गोंदवले हे साधारणतः एकशे छप्पन ते एकशे साठ किलोमीटर अंतर आहे आणि तुम्ही पुण्याहून फलटण लोणंद मार्गे गोंदवलेला पोहोचू शकता. सर्वप्रथम आम्ही थोरले श्रीराम मंदिराचे दर्शन घेतले. मंदिर हे प्राचीन होते व तसेच संपूर्ण लाकडी बांधकाम होते आणि त्यात असा स्पिरिच्युअल असा अनुभव येत होता. गोंदवलेकर महाराजांचे विचार हे अतिशय स्पष्ट होते. ते म्हणायचे की मंदिर साधे पण स्वच्छ असावे, तिथे उत्तम उपासना चालावी आणि मुख्य भर त्यामध्ये चालणाऱ्या नामाचा उपासनेला असावा. मंदिरात नुसते पुष्कळ लोक जमवण्यापेक्षा थोडेच लोक पण नामात राहिले तर ते जास्त चांगले. महाराजांची मंदिराविषयीची कल्पना अगदी स्पष्ट होती. सोन्या चांदीने मढवलेल्या भव्य मंदिरापेक्षा साध्या दगडविटांनी बांधलेली छोटी मंदिरेच महाराजांना पसंत होती. या श्रीराम मंदिरातच आपल्याला आईसाहेबांचे शेजघर व तसेच महाराजांचे शेजघर पाहायला मिळते. रामनवमी का व कशी साजरी करावी याबद्दल या मंदिरात अतिशय छान असे फलक लावण्यात आले. तुम्ही जर जात असाल तर हे फलक नक्की वाचा. राम मंदिरासोबतच या ठिकाणी चैतन्य स्मारक व तसेच विठ्ठल मंदिर म्हणजेच पांडुरंगाचे मंदिर सुद्धा आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर कटेवरी ठेवून या. पांडुरंगाचे सुद्धा या ठिकाणी अतिशय छान असे मंदिर आहे.
ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचे अनेक असे शिष्य होते. त्यातील काही प्रमुख अधिकारी शिष्यांचे फोटो व माहिती या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. महाराजांनी त्यांच्या जीवन काळात अनेक अशी मंदिरांची स्थापना केली. त्यातील काही मंदिरांचे या ठिकाणी फोटो व माहिती लावण्यात आलेली आहे. महाराजांच्या काळातील त्यांच्या स्वहस्ताक्षरातील काही पत्रांचे नमुने सुद्धा या ठिकाणी प्रदर्शनासाठी लावलेले आहेत. महाराजांची सर्वच पत्रे ही बहुधा मोळी भाषेतच असायची. महाराजांनी वापरलेली भांडींचा सुद्धा संग्रह या ठिकाणी करण्यात आलेला आहे व तो भाविकांसाठी प्रदर्शनासाठी ठेवण्यात आलेला आहे. आणि आता मी पोहोचलो होतो महाराजांच्या समाधी मंदिरात. या ठिकाणी नित्य आरती केली जाते व तसेच महाराजांची अतिशय छान अशी मूर्ती विराजमान आहे. महाराजांचे हे समाधी मंदिर सुद्धा लाकडी बांधकाम आहे. समाधी मंदिराच्या मुख्य गाभारात महाराजांचा फोटो व तसेच पादुका आहेत. या संस्थानाला भेट दिल्यानंतर मला शेगाव संस्थानाची आठवण झाली, कारण की या संस्थानात सुद्धा क्लिनिंग किंवा इतर सिस्टीम खूप छान प्रकारे मेंटेन ठेवण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला जर गोंदवले महाराजांबद्दल किंवा गोंदवले संस्थानाबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही गुगलला सर्च करू शकता. त्यांच्या वेबसाईटवर संपूर्ण माहिती प्रदर्शित करण्यात आलेली आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी गोंदवले महाराज संस्थानाची वेबसाईट दिलेली आहे, तुम्ही व्हिजिट करू शकता. गोंदवलेला महाप्रसाद घेतला आणि त्यानंतर आम्ही पंढरपूरसाठी रवाना झालो.
मित्रांनो, पंढरपूरचा ब्लॉग मी ऑलरेडी कव्हर केला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर व्हिजिट करून तो बघू शकता. तर मित्रांनो, हा होता आजचा ब्लॉग. मी आशा करतो की आपल्या सर्वांना हा ब्लॉग नक्की आवडला असेल आणि जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय श्रीराम.